Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. सचिन बंडू चव्हाण, राहणार देवकुरुळी, तालुका तुळजापूर यांची गट क्रमांक तीनशे एकतीस येथे एक एकरमध्ये कलिंगड लागवड करण्यात आली होती. दिनांक सात दोन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी अज्ञात व्यक्तीने कलिंगडाचे नुकसान केले. यावेळी लावण्यात आलेली सहा हजार रोपे अर्थात दोन लाख रुपयांचे नुकसान झाले. या अनुषंगाने याचा पाठपुरावा करण्यासाठी मंडळ अधिकारी व कृषी अधिकारी साहेब यांनी पंचनामा करावा अशी मागणी करण्यात आली. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
मा माझं नाव सचिन बंडू चव्हाण, राहणार देवकुरळी, तालुका तुळजापूर. मी देवकुरळीमध्ये दोन महिन्यापूर्वी कलिंगडची लागवड, वडिलांना हातभार लागावा म्हणून, मी शेतीसाठी हातभार लागावा म्हणून मी कलिंगडची लागवड केलेली होती. आज रोजी माझ्या कलिंगडमध्ये मध्ये अज्ञात व्यक्तीने कलिंगडमध्ये भरपूर प्रमाणात नुकसान केलेलं आहे. रॉडच्या साह्याने किंवा सळईच्या साह्याने प्रत्येक कलिंगडमध्ये होल मारत एकही कलिंगड न ठेवता प्रत्येक कलिंगडची नासधूस केलेली आहे. आणि विशेष म्हणजे माल काढणीला आलेला आहे. माल मालाचा स सौदा अ, रविवार म्हणजे उद्या मालाची विक्री होणार होती. व्यापाऱ्यांसोबत माझं बोलणं झालेलं होतं. चौदा फेब चौदा फेब्रुवारीला माझा माल हार्वेस्टिंगला जाणार होता. तर त्या अनुषंगाने त्याचा द- माझ्या शेतावर परिणाम व्हावा म्हणून अज्ञात व्यक्तीने माझ्या कलिंगडचे पूर्ण प्लॉटमध्ये माझं नुकसान केलेलं आहे.
स साधारणतः किती नुकसान झालं आहे, किती रुपयाचं?
साधारणतः माझी सहा हजार रोपं होती. सहा हजार रोपामधले कमीत कमी चार हजार, प्रत्येक चार हजार रोपाचं नुकसान केलेलं आहे. कमीत कमी दोन लाखाचा माल होता. दोन लाखापर्यंत पूर्ण माझ्या क्षेत्रातला माल होता. त्यामधला साठ ते सत्तर टक्के माल फोडलेला आहे. एवढे प्रमाणात माझे नुकसान झालेले आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.